पाच साडेबारा एच पी ची मशीन आहे आता ही. हा, आता याच तुम्हाला मी गेअरचं सांगतो बघा. अं, हा क्लच आहे, हा त्याचा टर्निंग ब्रेक आहे, हा उजव्या हाताचा, हा डाव्या हाताचा आहे. हा, त्याच्यानंतर एक एक्सलेटर आहे. हा, त्याच्यानंतर हे गेअर आहे समजायचे. हा, तर आपल्याला कोणताही गेअर टाकताना आपल्याला गेअर डायरेक्ट टाकायचा आहे. हे जे गेअर आहे समजा डायरेक्ट टाकायचा, त्याला क्लच दाबायचा नाही. आपण समजा पहिला गेअर टाकला, क्लच दाबला की आपली मशीन पुढे जाणार आहे. आपण क्लच सोडला, मशीन आपली जागेवरती थांबणार.
गिअर टाकायला क्लचची गरज नाही समजा.
क्लचची गरज नाही. इथं आपले एक गेअर आहे बघा, पहिला, दुसरा, तिसरा आणि न्यूट्रल आणि रिव्हर्स गेअर पण याच्यात आलं. पहिल्या ज्या मशीन होत्या की त्यांना रिव्हर्स गेअर हातात होता, लो गेअर पुढं होता, असं दोन तीन ठिकाणी होतं. यांचं यांचं सगळं एकत्र केलं समजा.
गिअर टाकायला क्लचची दाबायची गरज नाही.
हा हा पूर्ण आता एकत्र गेअर आहे यांचे.
क्लच दाबायची.
अं, त्याच्यानंतर बघा हा रोटरचा गेअर आहे बघा आता.
हा.
हा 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 ज्यावेळेस तुम्ही असं बाहेर वाढता ना, त्यावेळेस आपला हा रोटर हा आपल्याला माती लावायचा लावायचा उसाला जे आपण बेड पाडतो तो रोटर आपण लावणार आहे, त्याची धार पाठीमागून राहणार, रोटर उलटा फिरणार, आपला मशीन पुढे चालणार, रोटर उलटा फिरणार. हं. त्याच्यानंतर मध्ये न्यूट्रल आहे आता हा. त्याच्यानंतर आत लोटला तर रोटर आपला सुईचा फिरणार, म्हणजे आपली चाळणी करणार, मशागत करणार समजा. हं. ते पण तुम्हाला रोटर जोडून टाकतो कसं जोडायचं आहे.
माती लावायच्या वेळेस हे इकडेच पाहिजे.
हा हा आता आपण आता आपण बघा, आता हे रोटर लावून घेऊ एक मिनिट. अं, लावा धरून धरून. लावताना याची जी धार आहे ना, ही पाठीमागून पाहिजे. एक इथं एक होल असतं बघा, त्याला जी पिन टाकून द्यायची. अं, सर्वात प्रथम काय करायचं तुम्ही, अं, हा घोडा खाली करायचा. हा घोडा खाली नाही गेला तर थोडीशी दोरी वाढायची बघा. आता एक घोडा खाली गेला आता. हं? त्याच्यानंतर दोन नंबरला तुम्ही ही रेस आहे, हा एक लिटर चालू करताना रेस अशी इकडे द्यायची, ज्यावेळेस बंद करायचं त्यावेळेस आपण इकडे करून द्यायचं. तर सर्वात पहिले रेस द्यायची. अं, त्याच्यानंतर मशीन न्यूट्रल आहे हे बघा, इथं एन लेवल आहे बघा, म्हणजे हा म्हणजे न्यूट्रल. आणि हा हा गिअर पण आपल्याला न्यूट्रल लागतो. हा हा सरळ असला म्हणजे न्यूट्रल आहे. हा आतला असला म्हणजे तो सुईचा फिरणार, बाहेर वळत उलटा फिरणार, म्हणजे न्यूट्रल ठेवायचं चालू करताना करताना समजा मशीन न्यूट्रल पाहिजे.
सरळ.
एक लिटर दिलं. एक दहा सेकंद चालू ठेवायचा याला. हा, नाही तर लगेच गिअर टाकला मशीन पुढे जाणार आपले.
गिअर टाकला, पहिला गिअर आहे, नंतर दुसरा गिअर आहे. हा बाहेर वळला बघा. घेताना चाक वरती करायचं.
हे नरम माती म्हणून
नरम माती म्हणून खपा खप
हा, खपा.
हा हा आता-
नाही, पण तरी साडेबाराची पावर असल्यामुळं
हा हा
आपण हे चाक कमी म्हणजे च- सरी जरा चिवळ असते तुम्ही चाका जवळ घेतो.
ह्याच्यात चाका काही जवळ असले तर आणखीन जास्त माती फेकतात ते, कारण आता माती ताडती नाही इथं. ज्यावेळेस इकडे फेकत ना थोडी ताडते म्हणून जागी थोडी खाली पडते असं.
ते लहान अजून लहान
हा, हा, लहान ज्यावेळेस चाका जवळ जाते ना त्याला थोडं फेकायला सोपं जातं आणखीन.
हेच पलटवून टाकायचं.
हा, जर रोटर लावून.
याला जी सारी पडती मागा साहेब, ती याला मग पाच राहते.
हम्म
आता हे काय रोटर आहे का?
हा, आता हे दुसरा एक मशागत करायचा रोटर आहे.
नुसतं म-
हम्म, हा हा चाळणी करणं.
म्हणजे माग माती
हे ज्याची धार जी असते ना, समोर नसते बघा.
लहानचे समोरून माती टाकायला मग.
हम्म.
आपल्याला तेवढं एक एक क्वार्टर होतं का?
हे असं फिरतं नाही, आता हे, अं, हे असं फिरतो का?
हा, सुईचा फिरणार आता.
आणि तो हे असं आता असं फिरला असं.
हो, त्याच्यानंतर मधला पण खाली.
तो बी
तो बी असं झाला का?
तो बी
तो उलटा होता.
तो उलटा होता.
हा.
ठीक आहे, पाच लक्ष देते ना आपलं.
याचा मधला फोन खाली ठेवायचा याचा.
हा, त्या रोटरच्या खाली यायला पाहिजे बॉडीचे.
हम्म हम्म म्हणजे ते एक उरी पण सुटत नाही आणि व्यवस्थित चालतं ते.
चला वर घ्यायचं.
मी त्याला खाली ठेवा त्याला.
चला
हा, हे हे फनला
हॅलो.
आणि ते रोटर जवळ
अं, तो रोटर जोडला तरी खालीच पाहिजे ते, कारण मधली उरी सुटत नाही ना. ह्यात मध्ये उरी सुटली होती ना तिकडं.
नाही, आज आज वरी सुटले पाहिजे ते त्याला पाच राहतील मग.
हम्म, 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 हम्म. आणि हा रोटर चालताना हा पण खाली पाहिजे, मग हा सुईचा फिरतो ना, हा मशीनलाच पुढे लोटून देतो कधी खाली नसला तर कडक जमीन मध्ये, त्याच्यामुळे हा खाली लागतो. असं. हम्म. आता हे एक अं, तीस इंचाच आहे. आता आता हा मशागत करणार आता.
मध्ये हे सुटत असेल ना हो मग तेवढं अंतर सुटत मध्ये मध्ये
हं? नाही, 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 ते मधलं पण काढून
मागं लपून.
इथं वर होता हे राहिले पाच
दोन दोन तास आहे ना.
एक पिन असते बघा त्याला, ती पिन टाकून घ्यायची त्याला. त्याच्या दोन्ही साईडनं दोन लोखंडी चाकं लावून घ्यायचे.
सिंगल पिनवर इन्स्टॉल आहे.
हो, सिंगल पिनावरती एक झिरो मिनिटाच काम आहे. त्याच्यानंतर हा वक्कर जोडून घ्यायचा.
ऑइल इथं ऑइल वगैरे थोडं टाकून घ्यायचं इथं ऑइल. हा, जसं आपलं जे खराब ऑइल निघतं का तेच टाकून घ्यायचं. थोडस नवीन असतं ना जरशी जरा थोडं नवीन नवीन
बाहेर गेले होते.
इथं लावून. आता ते टाका.
तीन उलटी डावा लागते ते.
हा, पिन उलटी वरून जागा नाही ना त्याला टाका ना, असं हे टाकून द्यायची. वखरचा दाब देताना जो आहे आपला तर असा दाब द्यायचा, म्हणजे या या हातानं हँडल असं वर उचलायचं. आपण किती तीन नंबर होल मध्ये दाब द्यायला आपण आता आता हे तीन नंबर मध्ये आपल्याला जास्त द्यायचं असेल तर हे चार नंबर मध्ये आता. हा, आता आता खूप आपण खूप खोल द्यायला तो तीन नंबर योग्य आहे समजा त्याला. हम्म. आता हा वरती होणार, आता थोडी रेस कमी करायची. हा हा ब्रेक मारायचा असा जागेच वळतो बघा. हम्म. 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 जागेच वळतो तीन नंबर वर मध्ये
हा. ते आपल्या असं ते आता काय ते आता ते ते गेल्या का पुढे ही
जाऊ ना नाही तुम्हाला तिकडे तुमच्या हातात तिकडे वावरामध्ये तुमच्या हातामध्ये तिकडे फटांगणाला तिथं तुम्हाला जमणार नाही. हम्म.
जर ना सर.